आज या ठिकाणी भेकेमळा मंचर शहरातील सर्वात दुर्गम असा हा भाग, रस्ते, लाईट, ड्रेनेज, उत्पन्नाची साधनं ही सगळ्या बाजूनी दुर्लक्षित राहिलेलं आहे. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी किंवा स्वतः माझं वैयक्तिक मत असतं की जो भाग दुर्लक्षित आहे, जो समाज दुर्लक्षित आहे, जो समाजातील घटक दुर्लक्षित आहे, तो पहिला डेव्हलप झाला पाहिजे, पहिला वाटा त्याला मिळाला पाहिजे उत्पन्नाचा, देशातील उत्पन्नाचा, सा राज्यातील उत्पन्नाचा. तर त्या दृष्टीने आम्ही पहिल्यांदा ज्यावेळेला निवडून येऊ, खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीला महिला रिझर्वेशन आले, त्याच्यामुळं मी माझी सून प्राची आकाश थोरात हिची या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पण तो उमेदवारी अर्ज दाखल करताना कुणी माझ्या घरातला असावं असा विषय नव्हता, तर खऱ्या अर्थानं तिने बी बी ए ॲग्री मॅनेजमेंटमध्ये केलेलं आहे आणि त्याच्यानंतर शेतीमध्ये कामही केलेलं आहे. स्वतः शेतीचा अनुभव आहे, शेतीचं नॉलेज पण आहे, शेतीतलं टेक्निक पण आहे. लग्न झाल्यानंतर माझ्या आमच्याकडं सासरी आल्यानंतर खऱ्या अर्थानं तिने रियांश फूडचा महिलांसाठी एक उद्योग चालवला. आज त्या उद्योगामध्ये साठ ते ऐंशी महिला काम करतात आणि तो उद्योग अत्यंत चांगल्या पद्धतीने चालून गुणवत्ता पण चांगली सिद्ध केलेली आहे. आणि गुजरात असेल, तुमचं गोवा असेल, कर्नाटक असेल, एम पी असेल, त्या ठिकाणी सगळा माल त्यांनी तयार केलेला जातो. त्याच्यामुळे मला पूर्ण खात्री आहे. हे सगळं करत असताना आपण पाहतो की ज्या महिला तिने निवडल्या तर त्या कोरोना काळात ज्यांचे पती एक्सपायर झाले तर त्यांना प्रायोरिटी दिली आणि त्यांना पहिले जॉब दिले, त्यांना ट्रेनिंग दिलं, त्यांचे पगार वाढवले, त्यांच्याकडे कायम बारकाईने सगळं लक्ष देते ती, त्यांना मायेची हात कायम त्यांच्यावरती असतो. फार कमी वयामध्ये तिने चांगल्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या आहेत. तर मंचर शहराची जबाबदारी त्याच पद्धतीने स्वीकारण्याची मला खात्री होती, म्हणून मी या ठिकाणी तिची उमेदवारी जाहीर केली. आणि ह्या भेकेमळ्यामध्ये मी खूप वेळा आलेलो आहे. भेकेमळ्याला आमचं मंचरचं कार्यालय हे स्वतःचं अडचणींचं, समस्यांचं आणि योजनांचं माहेरघर वाटतं खऱ्या अर्थानं. आणि आमच्या ऑफिस स्टाफला पण माहिती आहे की भेकेमळ्यातील माणूस जर आला तर त्याला प्रायोरिटीने पहिलं घ्या, कारण ते यायलाच त्यांना एक ते दीड तास लागतो तिथं, आल्यानंतर परत वाट पाहायची. म्हणून सगळ्या स्टाफला सांगितलेलं आहे आम्ही. आणि या सगळ्या योजना केंद्राच्या आणि राज्याच्या आम्ही पोहोचवल्या आहेत, त्याचा लाभ पण आप लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवला आहे. अशा त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं बऱ्यापैकी काम आम्ही इथं करू शकलेलो आहे, पण पूर्ण समस्या संपलेल्या नाहीत, पूर्ण काम करू शकलेलं नाही. ही कामाची सुरुवात आहे आणि खऱ्या अर्थानं भेकेमळ्याने आम्हाला सहकार्य केलं, निवडून दिलं तर पहिल्या कामाची सुरुवात या ठिकाणी होईल आणि नंतरच आपण पाच वर्षामध्ये या भागाचा पूर्ण चेहरामोहरा बदली करून टाकू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
अ, नमस्कार, मी प्राची आकाश थोरात, अ, संजय थोरात यांची मी सून आहे. नगराध्यक्षपदासाठी मी उभी राहिली आहे आणि आम्ही आज मंचर भागातलं सगळ्यात अ, दुर्लक्षित भागामध्ये आलं ते म्हणजे भेकेमळा. आणि अ, पहिलं म्हणजे बाळणपुरी बाबांचं दर्शन घेऊन आम्ही अ, या सगळ्या नागरिकांची भेट घेत आहोत. तर जे आपले दोन तीन मेन प्रॉब्लेम्स आहेत, ड्रेनेजचा प्रॉब्लेम झाला, रस्त्यांचे प्रॉब्लेम झाले, स्ट्रीट लाईट, हे प्रॉब्लेम्स आम्ही जाणून घेतले आहेत आणि आम्ही निवडून आल्यानंतर पहिली सुरुवात आम्ही डेव्हलपमेंटसाठी इथूनच सुरुवात करणार आहोत.
बिबट्या.
आणि अजून एक सगळ्यात अ, गंभीर मुद्दा सगळीकडे आहे तो म्हणजे बिबट्याचा. तर अ, आम्ही अ, निवडून आल्यानंतर नगरपंचायत थ्रू दहा पिंजरे आम्ही असं रिझर्व करून ठेवू, जेणेकरून अ, ज्या समस्या, गंभीर समस्या इकडे आली बिबट्यांची, तर आम्ही पहिलं ते दहा यूज युटिलाइज करता येईल आपल्याला लवकरात लवकर.
ठिकाणी
वन विभागावर आपल्याला डिपेंड नाही राहावं लागणार आहे त्यासाठी.
माध्यमातून या ठिकाणच्या लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या, काय सांगा?
अ, सगळ्यांचा पॉझिटिव्ह प्रतिक्रिया आलेल्या आहेत आपल्याला. गव्हर्नमेंट, स्टेट अँड सेंट्रल गव्हर्नमेंटकडून ज्या योजना अ, आपल्या ह्या माध्यमातून, अ, संजय भाऊ थोरात यांच्या माध्यमातून या नागरिकांपर्यंत पोचल्या आहेत, त्यामुळे त्यांना त्याचा उत्तम प्रकारे लाभ घेता आला आलेला आहे.